केंद्र शासनानं ट्रॅक्टर हा वाहन या सदराखाली घेतला गेलेला आहे. आता तुम्ही म्हणा ट्रॅक्टर वाहनच आहे की, सगळीच वाहन आहेत, पण वाहन याचा अर्थ भूपृष्ठ वहन मंत्रालय म्हणजे केंद्र सरकार ह्याच्यावरती काही निर्बंध लादलेले आहेत. आता शेतकरी बरेच नाराज आहेत. निर्बंध काय लादलेले आहेत तर दहा वर्षानंतर त्याचं परिप्रमाणपत्र म्हणजे थोडक्यात हे तुमचं tax, insurance, R C book okay पाहिजे, हे सगळ्या गोष्टी तर केल्याच. त्याच्याबरोबर दहा वर्षानंतर हे पुन्हा आपल्याला पास करून वाहन आर टी ओ कडून पुन्हा पास करून घ्यायचं आहे. हे ट्रॅक्टरला नव्हतं नियम. त्याच्यानंतर आपल्याला काय करणार आहे ते हे की आता तुम्हाला टोल नाक्यावर ह्या ट्रॅक्टरच्या ज्या वाहतुकीत सूट मिळत होती ती सूट मिळणार नाही. जर दहा वर्षानंतर पासिंग केल्यानंतर पुन्हा आपल्याला पाच वर्षाचं पुढील पासिंग मिळतं. हे ह्या सदराखाली ट्रॅक्टर घेतलेला आहे. आता ह्याच्या मागची जर अवजारे बघितली तुम्ही सगळी, ही ही जी अवजार आहेत आपल्याला दिसते, ही अवजारे पट्टी रोटर असेल, नांगरट असेल, रेजर असेल, रोटर असेल, या गोष्टीसुद्धा जी एस टीतनं जी एस टी त्याला लावला गेलेला आहे. ट्रॅक्टरला पण जी एस टी लावला गेलेला आहे. ट्रॅक्टरच्या जी एस टीमधून सर्वसाधारण पंच्याहत्तर हजार कोटी मिळतात. ट्रॅक्टरचा इन्शुरन्स कंपल्सरी केलेला आहे. इन्शुरन्स त्यांच्या मर्जीप्रमाणे उतरायचा म्हणजे त्या कंपन्याचा फायदा. म्हणजे इन्शुरन्समध्ये सर्वसाधारण ऐंशी ते नव्वद हजार कोटी रुपये केंद्र शासनाला दरवर्षी मिळतात ट्रॅक्टरच्या ह्याच्यामधून. आता शेतकऱ्याची गरज आहे का ट्रॅक्टरची गरज आहे? आता बैलजोडी वापरणं परवडत नाही आपल्याला, म्हणजे त्याला मनुष्यबळ आलं, वैरण काडी आली, सगळं आलं. त्यामुळे आता शेतकरी हरित क्रांतीनंतर ट्रॅक्टर वळलेला आहे. आता प्रत्येकजण ट्रॅक्टर वापरतो, तर ह्याला वाहन सदरात घेतलेला आहे. पहिलं तसं नव्हतं, कारण इन्शुरन्स दरवर्षी भरायला गेलाच पाहिजे. ह्याचा टॅक्स जो काय आहे तो तुम्हाला जी एस टी स्वरूपात द्यावाच लागणार आहे. सर्व अवजारांचा आपल्याला द्यायला लागणार आहे. याच्यापूर्वी कमी होता. आता आपल्याकडे किती आहे तर आपल्याकडे सर्वसाधारण तेरा टक्के इन्शुरन्सचा हे होतो आणि पाच टक्के आपल्याला बाकी देशामध्ये किंवा तीन टक्के बाकी देशामध्ये, समजा इस्रायल आहे, चीन आहे, या देशांच्यामध्ये ह्याला इन्शुरन्समध्ये तीन टक्के तीन टक्केच आकारणी केली जाते आणि भारतामध्ये जास्त भरावं लागेल, म्हणजे ऐंशी नव्वद हजार रुपये तुम्हाला इन्शुरन्स भरावा लागतो. हे टॅक्स पासिंग वगैरे सगळं मिळून हा खर्च आपला वाढणार आहे. टोल नाक्यावर तुम्हाला एंट्री फ्री होती पहिली, तशी एंट्री मिळणार नाही. ट्रॅक्टर हा अमर्यादित काळापर्यंत आपल्याला वापरता येणार नाही. त्याचं फिटनेस प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. आपण नवीन ट्रॅक्टर दहा वर्षानंतर त्याला रिपासिंग केलंच गेलंच पाहिजे. मग त्याचं पी you C certificate असेल, पोल्युशनचा एक नियम लागू होणार आहे आपल्या ट्रॅक्टरला, त्याप्रमाणे ते करावं लागणार आहे तुम्हाला. आणि अमर्यादित काळ वापर करता येणार नाही पहिल्यासारखा. हे दोन तीन नियम केंद्र शासनानं जाचक अटी आपल्या ट्रॅक्टरला घातलेले आणि आपल्याला समजा हे नाही नियम पाळले त्यांचे तर आपल्याला पेट्रोल पंपावरती डिझेल दिलं जाणार नाही. म्हणजे भूपृष्ठ वाहन वाहतूक संचालनानं म्हणजे केंद्र शासनानं परिवहन मंत्रालयाने एक नवीन एक मसुदा आणखीन तयार केलेला आहे, तो म्हणजे G P S block box. आता G P S block बसवर ब्लॉक बॉक्स जर आपल्याला बसवायचा म्हटलं तर कमीत कमी आपल्याला ट्रॅक्टर मागे तीस हजार रुपये खर्च आहे. याच्यामध्ये काय काय मिळणार आहे, शासनाचा फायदा होणार जास्त. त्याला डेटा उपलब्ध होतो, म्हणजे तुमचा टोल नाक्याची वसुली असेल, आर सी बुकचं सगळी माहिती असते, त्यात पी you C certificate आहे का, पी you C भरला गेलेला आहे का, इन्शुरन्स भरला गेलेला आहे, सगळ्या गोष्टी त्या जी पी एसमध्ये स्कॅनिंग केलं की दिसणार आहे. टोल वसुली किती झाली, टोल वसुली थकबाकी किती आहे, केसेस किती आहे, ॲक्सिडेंट किती आहे, सगळं डिटेल करणार.